आज अनुराधा नागवडे हा जिल्हा परिषद गटाच्या पाच वर्ष सदस्य होत्या या बेलवंडी गटाच्या. एक काम दाखवा म्हणा तुमचं आणि तुला मतदान मी पप्पू थोरात करतो. चला, एक नाही ना एक नाही माझ्या घरात माझ्या बा- हजार मतदान माझ्या मागं हे सगळं मतदान तुम्हाला करून टाकतो. चला, अ, कशाचे काम आहे तुमचे राव? तुम्ही फक्त लोकांचे पैसे खातात, ह्या कारखान्यातून पैसे घ्यायचं, तिकून जायचं, इकून जायचं, आणि ईडी लोक वाटतात का? हे नाटक बंद करा म्हणा बाबा. हो, विकी पाचपुते आमदारच होणार आहे, किती राहून द्या. मी या पडत आहे चिंबळ्यात बोलतोय, बरोबर ना मी?
हा बोला की, काय त्याला अडचण नाही, बोला.
मी या पडत पोरगा आहे, इथे बोलतो माध्यम म्हणून बोलतो ना मी की बाबा विकी पाचपुते आमदार पाहिजे, कारण विकी पाचपुते ही तालुका सुधारणार नाही. पाचपुते माझ्या दैवत आहे, माझ्या बाप येते, म्हणजे मी त्याला बापा इतका लेवलला मानतो.
आणि नागवडे त्यांना काय नाही का म्हण नागवडे कुणीच नाही.
नाही नाही ते कोणीच नाही ते. त्यांचं आमचं काय नातं नाही, गोत नाही, होत नाही, काय नाही. अहो वाटोळ केलं तालुक्याचा अख्ख्या नागवडे काय करता?
मावशी तुमचं?
तारा सुनील जाधव, विक्रम पाचपुते यावात.
विक्रम पाचपुतेच यावात का?
हा, यावात.
कशासाठी काम कस काय त्यांचं?
चांगलं आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे देतात का?
देतात ना.
तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला बबन पाचपुतेच पाहिजे.
दिवाळी. नमस्कार, मी आर जे ऋषि शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत श्रीगोंद्याकरांच्या मनातील आमदार शोधण्यासाठी चिंभळे या छोट्याशा गावात. बघूयात श्रीगोंदेकरातील चिंभळे गावातील जनता कोणाला आपलं बहुमत देते. काय नाव आहे?
देवराम नामदेव जाधव.
हा,
देवराम नामदेव जाधव.
नामदेव पाटील. कस काय झाली का दिवाळी?
हम्म.
सुनांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळले का?
नाही नाही.
मग तुमचं मतदान कुणाला, नागवडे का पाचपुते?
नाही, आपल्या ह्याला पाचपुत्याला आहे.
पाचपुते. बबन दादांचा मुलगा उभा आहे विक्रम, येईन का निवडून?
आता त्या आता कसं आहे सगळ्या ह्याच्यावर आहे ना जनता हो. आता आपण माणसं येईना आहे का नाही, असं नाही की आता जग जनता आहे.
पण आजपर्यंतचा इतिहास आहे, पाचपुतेंना कुणीच हरवू शकलं नाही.
नाही म्हणूनच ना मग आहे ना त्यांना असेल.
काय नाव आहे बाबा?
रखमाजी शंकर जाधव.
हा, मला सांगा बाबा, तुमचं मतदान कुणाला?
आपले हे विक्रम दादा.
विक्रम दादाला.
हा, आपले पाच पैसे.
पाचपुते दादा.
हो, पाच.
पाचपुतेंचे काम कस काय, चांगली आहेत का?
हे एकदम छान आहे.
एकदम छान आहेत. त्या पुतेंची कामं जोरात आहेत तसं यांचं म्हणणं आहे. काय नाव आहे बाबा?
माधव गुलाब जाधव.
गुलाब पाटील. कुणाला मतदान, पाचपुते का नागवडे?
पा- बोललं काय आधी तुम्ही?
पाचपुते ना? पाचपुत्यांना मतदान.
हा.
येणार का पाचपुते निवडून येते का?
हा, येते.
कस काय पाचपुत्यांचं काम?
लय चांगले.
लय चांगलं.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
हा.
श्रीगोंद्याला बाग आहे ती त्यांनीच केलं काय?
हा.
श्रीगोंद्याला चांगलं पाणी आणलं होतं का पाचपुत्यांनी?
हा, आणलं होतं ना.
Thank you. मावशी
मनीषा दिलीप जाधव.
मावशी कस काय झाली का दिवाळी?
हो, झाली ना.
मग आता तुमचं मतदान कोणाला, पाचपुत्यांना का नागवड्यांना?
देव पाचपुत्यांना.
पाचपुत्यांना. पाचपुते तुम्हाला घरदार सगळं देते, सोयी सुविधा देते का?
हो. हम्म.
घरकुल योजना वगैरे पाचपुते राबवतात.
हा.
दीपक राऊत, वांगदरी.
राऊत पाटील, कोण पाहिजे आमदार, पाचपुते का नागवडे का शेलार?
नागोडे.
नाग काय नाव आहे मामा?
अशोक रामा रगडे, चिंबळा.
मामा, कुणाला मतदान तुमचं, नागवडे का पाचपुते?
हे गुप्त मतदान असतं, हेच मतदान सांगायचं नसतं.
पण मतदान सांगत आता सगळं गाव सांगतो ना, आपल्याला काय होतंय सांगायला?
नाही नाही, विकासावर मतदान होईल.
विकासावर. मला सांगा, श्रीगोंद्याला या ठिकाणी बागायती कुणी केलं?
बागायती दादांनी ना.
बबन दादांनी केलं. यांचं नाणं न न बोलताय बबन दादाकडे सरकतंय. काय नाव आहे मामा? नाव सांगा.
माझा विश्वास गायकवाड.
गायकवाड पाटील. मला सांगा, श्रीगोंद्यात हवा कोणाची?
मशालीची.
मशालीची. मशाल पेटणार का मशाल विजणार?
पेटणार.
कस काय मशाल पेटन?
कसं काय पेटन म्हणजे आम्ही पेटवणार.
पेटवणार का तुम्ही? मशालीचे सच्चे कार्यकर्ते का?
हो.
नागवडेंकडे काय विकासाचं विजन काय
विकासाचं व्हिजन म्हणजे
सांगताय ना का? बघ जाऊ दे, नाही सांगताय तुम्हाला. बरं, कोण पाहिजे तुम्हाला उमेदवार?
नागवडे.
नागवडे अक्का येत्यान का? नागवडे निवडून येत्यान का?
हो.
आता मध्यंतरी नागवडेंवरती एक आरोप करण्यात आला होता, म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांवरती, की ते धनगर वस्तीत जातात आणि त्या ठिकाणी त्यांनी धनगर समाजातील लोकांना मारहाण केली त्यांच्या कार्यकर्त्यांनी नागवड्यांच्या, असं त्यांच्यावरती आरोप विरोधकांनी केलाय. तर मला सांगा, नागवडेंना ही निवडणूक जड जाईल का? कारण त्यांच्यावरती आधीच हे आरोप केलेले आहेत आणि शिवाय जर ते जर निवडून आले तर त्यांचा मुरजुडेपणा इथलची जनता सहन करणार का?
शंभर टक्के सहन करा. नागवड्यांवरती जे आरोप करण्यात आलेले आहेत ना, ते सरसर चुकीचे आहेत. नागवडे कुटुंब एक वहिनींच्या म, म्हणजे साथीने जे अ, तालुक्याला भेटणारे वहिनी, म्हणजे वहिनींनी जे आतापर्यंत म्हणजे तालुक्याला नवीन चेहरा आहे वहिनी, आणि जे तुम्ही बोलले की धनगर समाजावरती हानमार केली वगैरे, त्या समाजाचं भरपूर प्रेम आहे त्यांच्यावरती. त्यांच्यावर फक्त काहीतरी आरोप करायचे म्हणून, अ, त्यांची बदनामी करायची म्हणून हे काहीतरी आरोप करतात, असं काही नाही. वहिनी नवीन चेहरा आहे, शंभर टक्के तालुक्याचा विकास करतील, याच्यात काही शंका नाही.
वहिनींकडे तुमच्या विकासाचं विजन सांगा, वहिनींकडे काय विकासाचं विजन?
शंभर टक्के विजन आहे. जिल्हा परिषदला भरपूर कामे आमच्या चिंभळे गावामध्ये केलेली आहेत त्यांनी.
कुठली कामं केली त्यांची वहिनींची? कुठली पाच कामं सांगा तुम्ही आम्हाला.
वहिनींनी आमचा नाग अ, नागमाळा ते अ, ना चिंबळा ते नागमाळा एक रोड आहे, एक अ, चिंबळा ते लोणी रोड आहे, आणि असे प- पुन्हा पाणी
काम नंबर एक. एकच काम झालं. दुसरं काम नंबर दोन.
बंधाऱ्यांचे भरपूर कामं केलेली आहेत आमच्या इथं जिल्हा परिषदच्या मार्फत. आणि
बंधाऱ्यांचे काम जिल्हा परिषद मार्फत होते का आमदार निधीतून होते?
शंभर टक्के त्यांनी आमच्यासाठी पाठपुरावा केलेला आहे तिथं, जे- जरी ते कडून होत असले तरी.
बरं, दोन कामं झाले, अजून तीन कामं सांगा नागवडे वहिनींची अजून तीन कामं.
आणि नागवडे कुटुंबाने सतत चिंबळ्यावरती प्रेम केलेलं आहे, ते आता आमदार झाल्यावर शंभर टक्के आमचे अं, म्हणजे कामं होतील, याच्यात काही शंका नाही आम्हाला.
होते का काम शंभर टक्के?
शंभर टक्के कामं होतील,
पण आमदार होते का त्या? पहिली गोष्ट सांगा.
शंभर टक्के आमदार होतील, त्यात कसली शंका नाही. नवीन चेहरा आहे आणि लोकांना जनतेने सगळ्यांनी
विक्रम पण नवीन चेहरा आहे,
विक्रम नवीन चेहरा आहे, पण वीस टक्के खातेत हे सगळं जनतेला माहिती आहे. आता नवीन निधी आला त्यातून वीस टक्के ठेकेदारांकडून घेतलं हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळं
ठेकेदारांकडून घेतलं. तुमच्याकडे काय पुरावा आहे की त्यांनी ठेकेदारांकडून घेतलं?
अशी सगळ्या जनतेमध्ये चर्चा आहे, शंभर टक्के अशी
चर्चेला ऐका, कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर असतं, ही माहिती आहे का? ही आख्यायिका माहिती आहे का तुम्हाला?
शंभर टक्के मान्य आहे, पण जनतेमध्ये असं काही संभ्रम निर्माण करायला जनता वेडी नाही, जनतेला सगळ्याला
नाही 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 तुम्ही आता म्हंटले की जसं धनगर वस्तीच्या प्रश्नासंदर्भात तुम्ही म्हणले की लोक काही पण खोटे सांगतात, तसं विक्रम पाचपुतेंबद्दल पण लोकांनी काही पण अफवा पसरली असेल की काय वाटतं का नाही?
आपोआपच रवली आप हो, शंभर टक्के मी उत्तर द्यायला तयार आहे.
खरं आहे का खोटं? या शब्दाचं उत्तर द्या तुम्ही. तुम्ही जसं नागवडेंचं म्हणला तसं.
ज्या आमचा आता वांग आपला मढेवडगाव रोड झालाय त्याला आता एक महिना पण नाही झाला, त्याला खड्डे एवढे पडलेत की सांगता येत नाही, जाता येत नाही. म्हणजे आधीचा रस्ता खड्ड्याचा बरोबर
विद्यमान आमदार कोण होते? याला विद्यमान आमदार जबाबदार आहेत का?
शंभर टक्के जबाबदार आहेत. आपण
मला सांगा, नागवडेंचा पक्ष प्रवेश, नागवडे घडी तिकडे असतात घडी तिकडे असतात, काय वाटतं नागवडे एका जागेवरती स्तब्ध राहत नाहीत असं विरोधकांचं नाही, असं येथील काही जनतेतील लोकांचं म्हणणे. तुम्हाला काय वाटतं, नागवडेंनी असं करणं योग्य आहे का? नागवडेंनी पक्षाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे का?
शंभर टक्के मान्य आहे. आता हे होत नाही,
पण एकनिष्ठ माणसाने राहिलं पाहिजे का नाही? काय वाटतं, हा किंवा नाही? दोन शब्दात उत्तर द्या, हा किंवा नाही?
शंभर टक्के राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे. काय नाव आहे?
पप्पूदा थोडा वेळ पण
मला सांगा पाटील, कोण पाहिजे श्रीगोंद्याचा नवा भाग्यविधाता?
विकी दादा पाचपुते
विकी दादा पाचपुते. दादा निवडून येणार का?
शंभर टक्के येणार,
दादाकडे विकास कामाचं विजन आहे का?
शंभर टक्के कामं केल्यात लोकांची. आज अं, जे लोक विरोधात बोलतात ना, म्हणजे बाबा अं, की बाबा व्हिजन, व्हिजन म्हणून मी तुम्हाला बोलतोय आता.
हा हा
मी व्हिजन काय असतं, जे व्हिजन जे असतं ना, व्हिजन बरं का तुम्हाला मी व्हिजन बरं का ऐका ना, व्हिजन जे असतं ना, आज अनुरा नागवडे हा जिल्हा परिषद गटाच्या पाच वर्ष सदस्य होत्या या बेलवंडी गटाच्या.
नाही तुम्ही तुमच्या वेळेस पण बोला, थांबा जरा, ते बोलू द्या बोलू द्या, तुम्ही बोलताना ते शांत बसले होते, बोलू द्या त्यांना.
ते काम दाखवा म्हणा तुमचं आणि तुम्हाला मतदान मी पप्पू थोरात करतो. चला, एक महिना एक नाही माझ्या घरात माझ्या बा- हजार मतदान माझ्या मागं हे सगळं मतदान तुम्हाला करून टाकतो. चला, अ, कशाचे काम आहे तुमचे राव? तुम्ही फक्त लोकांचे पैसे खातात, ह्या कारखान्यातून पैसे घ्यायचं, तिकून जायचं, इकून जायचं, आणि ईडी लोक वाटतात का? हे नाटक बंद करा म्हणा बाबा. हो, विकी पाचपुते आमदारच होणार आहे, किती राहून द्या. मी या पणाचा आहे, चिंबळ्यात बोलतोय बरोबर ना मी?
हा बोला की, काय त्याला अडचण नाही, बोला.
मी या पणाचा पोरगा आहे, इथे बोलतो माध्यम म्हणून बोलतो ना मी की बाबा विकी पाचपुते आमदार पाहिजे, कारण विकी पाचपुते तालुका सुधारणार नाही.
पाचपुतेंनी मध्ये बागायती केलाय तालुका असं लोक बोलते.
अहो पाणी दिलं तुम्हाला, रस्ते दिले आम्हाला. अहो आमच्या गावातून मी दोन अडीच मिनिटात चालला जातो कुठं बिरोणी कोठाराला, मी बिरोणी स्टेशनला जातो अडीच मिनिटात, मोठ्या गाडी जातो माझ्या मी.
बरं मला बरं मला एक सांगा, आता जी काही बागायती एरिया म्हणून ओळख अशी पाचपुतेंनी करून दिलेली असं तुम्हाला वाटतं का?
हा,
कारण भरपूर ठिकाणी जर आपण जर आज बाहेर कुठे गेलो, समजा आपण पुण्याला गेलो, मुंबईला गेलो किंवा इतर ठिकाणी, तर ते म्हणते पाचपुते तिकडची माणसं, पाचपुत्यांच्या तिकडची माणसं.
अहो पाचपुते मी नेते
मग हे ऐकल्यावरती समाधान वाटतं का काय वाटतं?
समाधान वाटतं पाचपुते म्हणजे पाचपुते माझ्या दैवत आहे, माझ्या बाप येते.
म्हणजे मी त्याला बापा इतका लेवलला मानतो.
आणि नागवडे त्यांना काय नाही का म्हणत?
नाही नाही ते कोणीच नाही ते. त्यांचं आमचं काय नातं नाही, गोत नाही, घोत नाही, काय नाही.
नागवडे कुणीच नाही.
अहो वाटोळ केलं तालुक्याच्या अख्ख्या नागवडे काय करता? खरं बोलणार पोरगा आहे मी, आणि कुणाला काय असं ना अडचण बाबा यायचं बाय मी आपण राहतो दुसरं माझ्या दुकान किराणा तिथे यायचं, माझी गाडी घ्यायची कधी पण की नागवडे काय काय हिशोब द्या म्हणा तुम्ही माझ्या, चला पाच वर हिशोब द्या, ते पाच वर्ष तुम्ही होता जिल्हा परिषदला. अहो माझ्या गावात एक नाही काम त्यांचं पिसुऱ्यात, एक सुद्धा काम नाही नागवड्याचं.
एक पण काम नाही. म्हणजे नागवडेंनी या ठिकाणी एक पण काम केलं नाही असं यांचं म्हणणं आहे. तर आपण बघितलं की जे कार्यकर्त्यांनी आता त्यांचं सांगितलं होतं यांनी त्यांचे आरोप खोडून काढलेले आहेत.
आणि पाच काम दाखवतो ना, ऐका ना कार्यकर्ता जाऊ द्या, ऐका साहेब ऋषिकेश माझं ऐका, यांची काम समजा ऐका, विरोधक हा विरोधक असतो, राजकारण राजकारण पद्धतीने करावं लागतं, बरोबर ना?
हा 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 हम्म.
कोणी असू द्या, राजकारण हे राजकारण पद्धतीने करावं लागतं. पण जर ह्या गोष्टी तुम्ही जर असं सांगून लोकांना दुरांजन काय काम करीत असाल, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत असं मला वाटतं बरं का. की नागवड्याचं काम जर चांगलं असेल ना शंभर तुम्ही मानणार राव त्यांना.
निश्चित.
खरं आहे खोटं आहे मला सांगा राव. जर पाच पोते कुठे चुकले असतील,
अहो तुम्ही बोलताय ना, तुमच्या बोलताय तो माणूस मध्ये बोलाय का नाही?
ऐका ना, जर पाच पोते बरं का, ऐका ना,
एक एक मिनिट, यांच्याकडे कॅमेरा. मला सांगा, तुम्ही बोलत असताना तो माणूस शांत बसला होता का नाही? मग तुमचं पण कर्तव्य आहे की नाही समोरचा माणूस बोलत असताना शांत बसणं? शांत बसणं पाहिजे ना माणसाच्या स्वभावात. नाही ना, तुम्ही शांत, तुम्हाला संधी दिली होती का नाही? तुम्हाला सुरुवातीला संधी दिली होती आम्ही. बोलू द्या आता.
ऐका ना, जर पाच पोत्याला कुठे चुकले असतील, विकेला कुठे प्रताप भाया कुठे चुकले असतील, तर तर मी तुम्हाला एक सांगतो बरं का, जर आम्ही एवढी कामं केल्यात म्हणजे एवढं तालुक्यात आम्ही करून ठेवले.
नाही ना, तुम्ही असं
आज राव तुम्हाला या पण यायचं म्हणले या चिंबळकरांना बरं का, दोन मिनिटात चिंबळे चिंबळे तुम्ही आपण यायचं ती कुणामुळे येतात? पाचपुतेमुळे येतात ना. नागवडे एखादं काम दाखवा म्हणावं मला, आणि तुम्ही यादी काढा, आपण समोर समोर बसू.
चालतंय चालतंय. या या याच्यावरती आपण एक डिबेट घेऊ.
ऐका ना,
दोन कार्यकर्ते नागवड्यांचे बोलवा, दोन पाचपुत्यांचे बोलवा आणि दोन जगतापांचे पण बोलवा.
दोघांनी या आणि आपण समोर समोर बोलू.
चालतंय, समोरासमोर चर्चा होऊन जाऊ द्या. काय असेल ती चर्चा होऊन जाऊ द्या. आहे का तयारी? तयारी आहे का तुमची?
तयारी आहे, तयारी आहे.
कधी करणार तुम्ही डिबेट यावर?
शंभर टक्के तुम्ही म्हणताल तेव्हा तर होत नाही.
पण एकनिष्ठ माणसाने राहिलं पाहिजे का नाही? काय वाटतं, हा किंवा नाही? दोन शब्दात उत्तर द्या, हा किंवा नाही?
शंभर टक्के राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे. पण आपण उत्तर देऊ, तुम्हाला पण उत्तर देतो आम्ही, टेन्शन घेऊ नका. आपण तुमच्या दोघांचं पण डिबेट घेऊ, दोन्ही पक्षाचा डिबेट होईल. जो श्रेष्ठ श्रेष्ठ ठरेल त्याला आपण दाखवू.
हा ते दाखवा राव, दाखवा राव, काय मी काय नाही म्हणतो, मी आपणच आहे तुमच्या गावातून बोलतो.
कोण कोण दाखवतो? तुमचे कार्यकर्ते बोलवा, त्यांचे बी कार्यकर्ते बोलवा. आमचं चॅनल निर्भीड आहे, निरपेक्ष आणि सडेतोडे. आम्ही तेच दाखवतो जी सर्वसामान्य जनता बोलती, कार्यकर्ते बोलते ते आम्ही दाखवत नाही.
ऐका ना, मी आपणच आहे, मी खरंच बोलणार आपण.
आम्हाला फक्त जनतेचं मत पाहिजे, जनतेचा कौल घेण्यासाठी आम्ही येतो.
तुम्ही तुमचं दाखवा, मग मी दाखवतो ना राव.
आम्हाला कार्यकर्ते तिकड्यांच्याकडे दाखवा, आम्हाला कार्यकर्ते बोललेले नकोत, आम्हाला जनता बोललेली पाहिजे.
मग तुम्ही दाखवतो राव, लगेच डिबेट होणार सर. होय, लगेच डिबेट करा ना, करा डिबेट चला,
बघूयात बघूयात आपण डिबेट घेऊ. आपण सोमवारी डिबेट घेऊ.
लगेच डिबेट मला दाखवा, मी तुम्हाला दाखवतो.
सोमवारी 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 आपण डिबेट घेऊ, टेन्शन घेऊ नका.
या सोमवार डिबेट चला, तुम्ही यायचा यायला नंबर घ्या, मोबाईल नंबर या डिबेट घेऊ श्रीमंत म्हणा
त्यांना घेऊ, दोघं ह्यांचे दोघं त्यांचे कार्यकर्ते तुमचे.
येतो येतो पप्पू
दोन माणसं पाहिजे तुमचे पण आणि त्यांचे साफ केला.
ऐका ना,
बरं, तुम्हाला खरं लागतं बरोबर.
खरं लागतं तर दाखवतो ना तुम्ही मग.
मला सांग ना, तुम्ही शांत बसाव, त्यांना ब- बोलायला संधी देऊ देत जा. तुम्हीच एकटे बोलतात का?
बघ घ्या, बोला तुम्ही बोला.
बरं, सगळे जनमताचं कौल आहे, त्यांना पण बोलायचा अधिकार आहे, तुम्हाला बी, तुम्ही तुम्हाला पण बोलायला संधी दिली ती. बरं, मला सांगा, नागवडे म्हणता तुम्ही बरोबर आहे, तुमचं म्हणणं मला पण पटतंय, कारण मला सगळे उमेदवार सारखेच आहेत. मला एक सांगा, तुम्ही नागवडेंचे नागवडेंबद्दल तुम्ही बोलला, आता मला सांगा, नागवडे काम करतात हे पण तुम्हाला पटतंय, नागवडे सर्वसामान्यांचे कार्यकर्ते हे पण तुम्हाला पटतंय. आता तुम्ही ते पण तुम्हाला तो पण मी प्रश्न विचारला होता कुठला, की नागवडेंनी म्हणजे इकडे जातात तिकडे जातात हे योग्य काय गे, त्याच्यावर पण तुम्ही म्हणलात की हे चुकीचं आहे, नागवडेंनी असं केलं नाही पाहिजे, हे पण तुम्ही बोललं पाहिजे, हे पण तुम्ही बोललं. बरं, मला एक सांगा मावशी, तुमचं
तारा सुनील जाधव, विक्रम पाचपुते यावात.
विक्रम पाचपुतेच यावात का?
हा, यावात.
कशासाठी? काम कस काय त्यांचं?
चांगलं आहे.
लाडका बहिणीचे पैसे देतात का?
देतात ना.
अहो, दिवाळी झाली या.
तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला बबन पाचपुतेच पाहिजे.
दिवाळी झाली का?
मस्त आनंदात झाली सगळ्यांची पद्धतशीर.
त्याच्यामुळे कोण यावा म- म- निवडून?
त्याच्यामुळं क- त्यांचा मुलगाच यावा, विक्रम दादाच यावा.
विक्रम दादा का? येणार का दादा?
शंभर टक्के.
शंभर टक्के. या या ठिकाणी सर्वसामान्य महिलांचा कल विक्रम पाचपुतेंकडे आपल्याला पाहायला मिळतोय.
कमल जाधव.
कमलताई, तुमचं मतदान कुणाला?
आमचं मतदान अं, विक्रम विक्रम पाचपुत्यांना.
विक्रम पाचपुते. पाचपुत्यांना कशासाठी?
आमची सगळे आनंदात दिवाळी केली त्यांनी लेकरा बाळांची, तेव्हा त्यांनाच आमचं मतदान.
अजून काय सांगा पाचपुतेंबद्दल, कसे आहेत पाचपुते?
एकदम चांगले आहेत.
सगळ्यात मिळून मिसळून राहतात का?
आमच्या वर्गात येतात, आमच्या राजवाड्यात येतात कधी आलं तरी, आणि आम्हाला सहकार्य केलेले आहे त्यांनी.
हा हा त्याच्यामुळे निवडून येतात का विक्रम पाचपुते?
शंभर टक्के येतात.
शंभर टक्के येतात.
हा हा.
Thank you.